हॅलो हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मस्तच असाल. चला आज मी तुम्हाला भेटवणार आहे माझ्या सगळ्या मैत्रिणींशी, ज्या इथे माझ्या मेरे ससुराल में जो मेरे दोस्त थे वो सब. ही आहे प्राची, ही आहे श्वेता आणि ती छोटूशी अनन्या जी दिविशाला घेऊन थांबली आहे. आणि श्वेता इथं फॅशन इन्फ्लुएन्सर ब्युटी स्वीटी बनत आहे. <laughs> आणि ही मोस्ट ब्युटिफुल गर्ल आमच्या शिंदे काकू, मी त्यांना ताई म्हणते. आणि तो हँडसम क्यूटचा त्यांचा बेबी जो मागे बसला आहे. आम्ही सगळे आज आहे शनि अमावस्या म्हणून आम्ही सगळे, म्हणजे मी नव्हते जाणार, झोपले होते, पण ह्या लोकांनी मला फोन केला आणि उठवलं. मग पावसात प्लॅन केला या लोकांनी आणि चला. ह्या श्वेताचं फोनवर बोलणं कधी संपत नाही, चालूच आहे. आणि ही बघा प्राची कशी वैतागून बसली आहे. तर आता हे 4 सीट म्हणून हे लोकं पुढे चाललेत, म्हणे तुमचा काही गोंधळ आवरत नाही, आम्ही जातो पुढे. हे लोकं निघाले. मग मला लॉक वगैरे करून सगळं जायचं होतं, मला लेट होते म्हणून ह्या म्हणे चल बाय बाय, तू काय येत नाही, आम्ही निघतो. मला वाटलं खरंच गेले मला सोडून, पण नाही, हर एक फ्रेंड कमी नाही होत आहे ना, त्याच्यामुळे मला सतवत होत्या. मग मी बसले आणि मग मस्त आम्ही ट्रिप्सी आणि एक जो गाडी आहे श्वेताची चालवते आहे प्राची, आणि तिघी का जातोय. श्वेताने गाडी शिकली आहे, श्वेता खूप छान गाडी चालवते, पण मी खूप डरपोक आहे. मला असं वाटतं की श्वेता खूप बारीक आहे आणि मला पाडेल, बॅलन्स नाही व्हायचं, म्हणून मी तिच्या गाडीवर कधीच नाही बसले. आणि त्याचं तिलाही दुःख आहे आणि मलाही दुःख आहे. बघू एक दिवस मी नक्की तिच्या गाडीवर बसेल. आणि इथं आम्ही आशिकी थ्रीची पोज दिलेली आहे. या दोघींना मी पावसापासून प्रोटेक्ट करत आहे माझ्या दुपट्ट्याचा वापर करून. आणि मी आहे या कॉलनीमधली सुनबाई, त्याच्यामुळे मग मी आपल्या डोक्यावर पल्लू घेऊन आपली चालली आहे. खूप मस्ती आणि खूप मज्जा केली काय सिरियसली. फ्रेंड्स असलेच पाहिजेत आयुष्यात, फ्रेंड्सशिवाय लाईफ खूप अधुरी असते. ह्या दोघी माझ्यापेक्षा वयाने खूप छोट्या आहेत, पण मॅच्युरिटी लेवल मॅच करतं आमचं, म्हणजे ते जास्त मॅच्युअर आहेत असं म्हणायचं नाही आहे मला, आम्ही इक्वली मॅच्युअर आहोत. आजकालचं हे जनरेशन खरंच खूप फास्ट आहे, ॲडजस्ट करून घेतात त्या बऱ्याच गोष्टी. मग आमच्या घरापासून जवळच असलेल्या शनी मंदिरात आम्ही जातो आहे. मंदिर बघा ना, खूप कमी दिवसात ह्या लोकांनी मंदिर किती सुंदर बांधले. म्हणजे आत्ताच असं एक 15-20 दिवसापूर्वी गेले तेव्हा ते अंडर कन्स्ट्रक्शन होतं आणि आता इतकं देखणं मंदिर, खूप असं डोळे भरून मी बघितलं, खूप भारी वाटलं मला हे मंदिर. मग आम्ही गेलो, मला नारळ, आमच्या म्हणजे सगळ्यांनाच नारळ फोडायचे होते आणि श्वेताची वेगळी रिक्वायरमेंट होती, तिला अख्खं ताटच घ्यायचं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये जे येतं ते. कितीला नारळ, त्या काकू बोलल्या 40. किती महागाई वाढली आहे, 40 रुपये का ये नारियल, और ये जो टोकरी आप लोगों को दिख रही है 60 रुपये. मग मी पण म्हटलं 40 देतोय तर नारळ काढून बघितलाच पाहिजे. मग हात एक सोलून ठेवलेला होता आणि एक दुसरा मोठा चेक करून घेतला नारळ. तेवढ्यात हा भेटला नूर जहान. हा नूर आहे, आम्ही जिकडे राहायचो आधी तिथे याची चहाची टपरी आहे, तो तिथे चहा विकतो. तो म्हणे भाभी चाय ले, आणि त्याच्या बोलण्यावरून तुम्हाला कळतच असेल तो बॉडी शेमिंग करतोय. मला म्हणतोय वहाँ रह के तो वडापाव समोसा खाती थी, बर्गर खाती थी, तो तू किती पतली थी, अभी तो घर का खाना खा के कितनी मोटी हो गई है. असं वाटलं की नारळ घ्यावं आणि त्याच्या डोक्यात घालावं.
कारण मला कोणी जाडी बोलले की मला खूप राग येतो. मग त्याच्यानंतर हे आमचं सगळं बार्गेनिंग करून हे देवाचं सगळं साहित्य घेणं झालं आणि मग आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. खरंच खूप सुंदर आणि प्रसन्न मंदिर, छान मंदिर बांधले आहे ह्या लोकांनी खूप कमी दिवसात. आम्ही गेलो मंदिरात तर काय बघितल्यानंतर मी एकदम शॉक. इतके दीपक प्रज्वलित केले होते. दीपक म्हणजे माझे मिस्टर नाही, हे दिवे इतके प्रज्वलित केले होते लोकांनी. इतकं सुंदर वाटलं, इतकं भारी वाटलं मध्ये गेल्यानंतर. एवढ्या दिवसाचा आजार पण भुर्र गायब. आणि ही दिविशा मॅडम आधीच येऊन बसली होती शिंदेताईंसोबत. कशा दोघीजणी बसल्यात बघा. मी कुठे बाहेर जायचं म्हणलं माझ्या मैत्रिणी खूप चांगल्या आहेत, माझ्या मुलीला त्या त्यांच्या मुलांसारखं सांभाळतात. मी आपली मस्त बॅचलरसारखी फिरते. आणि इथूनच दर्शन घ्या आमच्या जयबाप्पांचं. मग इथे आम्ही तेल वगैरे वाहिलं शनिदेवांना आणि मग काळे उडीद वगैरे जे काय असतं ते सगळं वाहिलं आणि मग समोर दिलं बाकीचं जे काय. बघा किती सुंदर मंदिर आहे. मग दिविशा त्यांच्याकडेच आहे अजून. हा त्यांचा मुलगा आहे छोटूसा आणि ही माझी दिवी, ही शिंदेताईंकडेच. असं कोणी म्हणतच नाही, कोणी म्हणते ही तुमचीच आहे का त्यांना, असं त्यांच्यासारखे त्या पण अशा खूप सुंदर आहेत दिसायला. आणि खूप मस्ती तिची, ती बघा सगळ्या मंदिरात धावपळ. आणि आज मंदिरात शनि अमावस्या असल्यामुळे ना खूप गर्दी होती. हे इंस्टाग्रामवर बघून बघून लोकं खूप वेगवेगळे उपाय करायला लागलेत. हे करा शनि अमावस्येला, ते करा, दिवे प्रज्वलित करा, हे करा ते करा. नाहीतर अगोदर एवढं अवेअरनेस नव्हतं, आधी लोकं एवढं नाही. मग मंदिराचं झालं, आम्ही तिथं जयबाप्पा केला आणि निघून आलो. प्राचीला काहीतरी काम होतं कपड्याच्या दुकानात, मग ती गेली आत. देवीचं होतं, मला पण आत जायचं आहे. आम्ही देवीला बाहेरच उभा केलं, पण शेवटी खूपच रडायला लागली. आ उ चालू झालं तिचं, मम्मा मम्मा मम्मा. मग ठीक आहे बाई म्हटलं जा. तर म्हणे अशी काय जसं काही शॉपिंगच करणार आहे, इतकी एक्सायटेड होती आणि गेली. म्हटलं जाऊ दे आता पाठवूनच द्या म्हणून मग मी तिला म्हटलं आता आत सोडून द्यावं. सोडला आत. ते शांत थोडी बसतीये, माझ्याकडून बसतच नव्हती शांत. कसली फास्ट पळाली बघा. तिला असं वाटलं मम्मा तिला पकडणार आहे आता. आणि गेली गेली डायरेक्ट तिकडे त्यांचं त्यांचं स्टोअर रूम होतं तिकडे निघाली आहे देवी. मग तिला तिकडे कोणी नाही दिसलं. मी म्हटलं प्राची यार बघ तिला. मग आली आणि नंतर डायरेक्ट कुठे गेली होती माहिती आहे का, काउंटरकडे डायरेक्ट गल्ल्यावर डल्ला मारायला. <laughs> खूप हसलो आणि मी इकडे तिकडे बघत होते, मला दिसलीच नाही. नंतर ती गल्ल्याकडे गेलेली. आणि मी काय करते गाईज बघा, माझ्या कॅमेऱ्याच्या लेन्सवर काय माहिती काय धूळ बसली, मी आपल्या ओढणीने साफ करते. त्याच्यामुळे हे मध्येच तुम्हाला एकदम ब्लॅकआउट झाला ना, तो त्याचाच होता. त्याच्यानंतर मग आम्ही आलोच आहे तर म्हटलं चला माझी जी नोजरिंग होती ती व्यवस्थित घालून घेऊ, कारण ती नोजरिंग खूप वेळा अडकत होती ब्लँकेटमध्ये, दिवी त्याला ओढत होती खूप. म्हटलं आता ही तुटण्याच्या मार्गावर आहे, नवीनच होती. मग मी ह्यांच्याकडे गेले, कितने रुपये बोले तो उन्होंने भी बोला 50 रुपये. म्हणजे 50 रुपये म्हणजे क्षुल्लक झालेत, काहीच नाही. फक्त नाकातली नोजरिंग फक्त ते व्यवस्थित घालून द्यायची होती, त्यात त्यांनी 50 रुपये. म्हटलं कमी करा काय, ते म्हणे नाही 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 काय कमी जास्त नाही, 50 रुपयेच 50. म्हटलं 40 30 नाही, 50वरच अटळ राहिले काका. आणि मला त्यांना ते तब्बल 50 रुपये द्यावे लागले. पण त्यांनी माझी नोजरिंग व्यवस्थित गोल करून तिला प्रॉपर शेप दिला. अगोदर जरा शेप बिचकला होता तिचा, <laughs> कारण ती कशातही अडकत होती सारखं. मग घातल्यानंतर मला पण एकदम प्रसन्न वाटलं, कारण खूप दिवसानंतर छान दिसली ती एकदम गोड. आणि श्वेता अशी दाखवते, बिचारी बोर झाली, किती वेळ ह्या शीतलताईचं संपतच नाही. प्राची मस्त दिवीला घेऊन तिकडे एंटरटेनमेंट. खरंच मित्रमैत्रिणी असावे तर अशा. बाहेर गेल्यानंतर तुझं तू बघ, एखादे म्हणले असे तुमचं लेकरू तुम्ही बघा, पण नाही, माझ्याकडे देतच नाहीत. हे बघा काका माझी नोजरिंग कशी गोल गोल करतायत मन लावून. श्वेताकडे कॅमेरा होता, तिने एवढं झूम करून घेतलं जसं काय आमची नोजरिंग डायमंडची आणि यातला डायमंड काका काढून घेतोय. <laughs> इतक्या बारकाईने झूम करून त्याचा व्हिडिओ घेतलाय, म्हणजे डायमंड गायब नको व्हायला आपला. इकडे प्राचीची आणि दिवूची मज्जा चालू आहे. भारी, म्हणजे मला चांगलं वाटतं माझ्या अशा मैत्रिणी आहेत, माझ्या मुलाला एवढं जपतात. बाहेर असल्यानंतर मला टेन्शनच नसतं दिवीचं, त्याच घेतात त्याच फिरवतात, फक्त घरी येताना मग माझ्याकडं. फायनली रिंग रेडी झालेली आहे. काका ट्राय करत आहेत माझ्या नाकात घालायची, पण त्यांना काही ते जमलं नाही. मग मला ते थोडासा त्रास झाला. मी त्यांना बोलत होते मी घालू का मी, तर ते बोलले थांबा मी करतो ट्राय, मी करतो, पण काय त्यांच्याच्याने काय ट्राय करणं झालं नाही. खूप जास्त जोरात प्रेस करत होते ते, त्यामुळं मग मला त्रास होत होता. मग शेवटी असं मनात आलं की असं जोरात म्हणावं की नको, मी तुम्हाला 50 रुपये देणारच नाही, कॅन्सल. पण म्हटलं जाऊ दे आता. मग ते मीच ती नोजरिंग माझ्या नाकात घातली आणि मग काकांनी फक्त ती फिट्ट करून व्यवस्थित घालून दिली. तर तिचं लुकच चेंज झालं लिटरली त्याच्या शेपमुळे. म्हणजे माणसाचं पण तसं आहे, माणूस जर शेपमध्ये आला तर गोड दिसतोच, माणूस जर शेपमध्ये आला मेंटेन झाला तर भारी दिसतो, आणि तोच जर वजन वाढलं तर फैले हुए अद्रक जैसा दिखता है, तसं ह्या नोजरिंगचं झालेलं. मग हे सगळं झाल्यानंतर आलो आम्ही आमच्या कॉलनीमध्ये. आणि श्वेता, मला खरंच खूप प्राऊड फील होतं माझ्या मैत्रिणीवर. आमच्या गल्लीबोळातले जे काही कुत्रे मांजरं आहेत ना, हे श्वेताच्या जीवावरच आहेत. म्हणजे त्यांना बिस्किट्स देणं, त्यांना खायला प्यायला, कुठला कुत्रा आजारी असेल की ही उचलून घेऊन जाते. Seriously I am very proud of you Shweta. खरंच अशी माणसं असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आजकालच्या जमान्यात. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.